चला, आल्याला प्रसाद खायला घ्या.
आल्याला
सर्वांना नमस्ते. आणि आता आम्ही बघा कुठे आलो आहे, way to ISKCON temple. Temple बघा आपला तिकडे आहे. आणि आज आमच्याबरोबर कोण कोण आलाय बघा. आज आमच्याबरोबर नवीन पाहुणे आहेत,
हा, मी आता चप्पल तिकडे जमा केले.
है ना?
हा, एक बॅग देता.
नंबर काय श्रेय आपला? हां.
Four thirty nine.
आणि इकडून आता आम्ही एंट्री करतोय बघा. हा पण आमचा पाहुणा बघा आहे आमच्याबरोबर आज. वाव, जर आपण जवळून जर कन्स्ट्रक्शन बघितलं तर किती सुंदर आहे बघा, एकदम टॉप क्लासचा कन्स्ट्रक्शन वाटतो. तिथून राय तिथून तिकडे जायचं आपलं, तिकडे. इथे हे बघा किती छान वाटतंय बघा. आणि लाईनीतून बघा आता त्या त्यांच्या तोंडातून पाणी येत नाही म्हणून मला वाटतं तोच कॉन्सेप्ट असेल. मम्मी ये, चला इकडून एंट्री आहे, आरामात या. आल्या आल्या बघ कसं मस्त मूर्ती आहे. ये ये. हां
पाय घसरू शकतात.
हां, आरामात यायचं. आणि वर ग वरती गर गर्दी बघ, गर गर्दी बघ किती वरती,
टाकला पाय ना तर घसरू शकतो बाबा. भरपूर वरती.
तिकडे बघ वरती
हा, भरपूर गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे ना. सुंदर आहे ना?
मस्त एकदम,
कसं वाटतंय मंदिर बघायला,
एकदम छान मार्बलचा.
है ना?
हो.
माणसं किती आहेत बघा, बापरे. आपली कार पार्किंग कुठे तिकडे आहे ना, एकदम बाहेर. हे बघा इकडे कार आहे माझी बघा, लालवाली दिसली का तुम्हाला? इकडे कार पार्किंग केलेली आहे.
आणि तिकडे धबधबा.
सबस्क्रायबर भेटले होते, काय बोलले?
हा, सबस्क्रायबर भेटले होते, आमच्याबरोबर फोटो काढायचे.
चला आता पहिलं दर्शन घेऊया.
काढला. चला, जगन्नाथ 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 नाही का
येस,
तू डोक्याला ठेव जा, मी व्हिडिओ करते तुझा.
आरामात आरामात या. मंदिर एकदम सुंदर आहे, एकदम नवीनच कन्स्ट्रक्शन आहे, एकदम मस्त आणि एकदम सुंदर आहे. क्राऊड बघा भरपूर आहे. इथे आलं तर एवढं सर्व खायला पण आहेत वेगवेगळे आयटम. खायला पाहिजे तर घेऊ शकता. काय काय खायला आहे बघ इकडे, पूर्ण दुकानच आहे. चला प्रसादामध्ये बघा इकडे असा प्रसाद अवेलेबल आहे बघा. प्रसाद जाता जाता तुम्हाला मिळेल.
ए नाही, चल आता जातो.
हा हे मस्त आहे ना इकडे. हे आम्ही जुहूच्या इकडे आलोय बघा. चल मूर्त्या एकदम छान आहेत ना. सर्व शॉपिंग करायला वाटतं. पिकॉक बघा, पिकॉक. कृष्णासाठी कपडे. हा छान आहे ना.
अच्छा नाही ना एक.
खाण्याची वस्तू बघ काय काय इकडे पूर्ण काउंटरच लागलेलं आहे. काय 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 खायला आहे बघ इकडे. पूर्ण स्टॉलच आहे. हा वाला.
हा, याच्या एवढा आपला कृष्ण आहे. मग त्याच्यासाठी हे कपडे घेतले. आपला कृष्ण आहे ना, याच्या एवढा आहे, एवढा आहे, एवढा.
हा मोठा. हे ढोकला कैसा आहे? एक ग्लास, एक थंडाई. थंडाई पिऊन बघूया. हे सर्व गोड गोड स्वीट स्वीट्स भरपूर आहे. तर हे बघा, थंडाई काय अशी दिसते. फिफ्टी रुपीजची थंडाई आहे.
काय पितो तू?
थंडाई थंडाई.
थंडाई,
चला, इकडे आता प्रसाद मिळतोय वाटतं.
खिचडी.
थंडाई चांगली आहे आम्ही ही. आता तुम्ही इकडे खारघरचा पण इस्कॉन बघितला आणि जुहूचा पण बघितला, दोघांकडे खिचडी सेम आहे का वेगळी आहे?
हा, ही वेगळी आहे.
चव घेऊन बघ कसं वाटतं ते. मला तर आवडली. दुधाचं आहे म्हणून, हां दुधाचं आहे म्हणून कमी देतो जरा. चप्पलला चप्पल ठेवायला पण यांच्याकडे स्टँड आहेत बघा. चला जाऊया.
अरे कृष्णा,
हरे कृष्णा.
चला चायनीज खायला. चालत आले, दमली?
चालत आलो, एवढा आम्हाला चालत आणला तू.
चला खायला चला.
चला.
हे बघा, या इकडे यायचं रिझन काय होतं माहिती आहे का? इकडे बघ, हे लिहिलंय बघ, best of Kartik Aaryan veg burnt garlic rice and veg Manchurian gravy. तर मी मंचुरियन ग्रेव्ही नाही मागवली, फक्त मी बर्न्ड गार्लिक राईस मागवलं आहे आणि ते पण नॉनव्हेजमध्ये मागवलं, नॉनव्हेज टू फॉर्टी रुपीजचं.
त्याच्यामध्ये व्हेज पण असतो.
व्हेज असतो, नॉन चिकन असतो आणि अंड्याचा असतो. त्यांचा स्टॉल बघा कसं आहे. बाकी तुम्हाला मेन्यू बघायचं तर मेन्यू बघून घ्या. आणि हे जुहूला जुहूला आलोय आपण.
तू चौपाटी बोलतात ते जवळच ना?
हा, जाऊया का?
जाऊया.
हां, हा बघ बसलाय खाली.
हा.
ये हमारा ही बना रहे हो ना? हे बघा, बर्न्ड गार्लिक राईस बनवतोय तो. कढई भरपूर मोठी आहे त्याची. बघा इकडे burnt garlic rice one by two घेतलाय. एक मी खाईल, एक सुजल खाईल. या तुम्ही पण खायला या सर्वांनी. खायचं का? चला आता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलात. आम्ही दोन्ही इस्कॉन फिरलो. या एका व्हिडिओमध्ये तुम्ही दोन जागेतले इस्कॉन टेम्पल बघितलात. पहिलं जिथे आम्ही गेलो होतो ते खारघरला आहे, मुंबईमध्येच पण खारघरमध्ये. आणि दुसरं आहे ते जुहूमध्ये गेलोय. जुहूचा जो इस्कॉन आहे, जे दुसरा तुम्ही बघितलात आता शेवटला, ते जुनं इस्कॉन आहे, इस्कॉन टेम्पल. ओके. आणि जो आता खारघरला झालाय तो नवीन झाला, जो पहिल्यांदा बघितला तो नवीन आहे, एकदम मोठा आहे. दोन्ही बघण्यासारखे आहेत. दोघांपैकी कोणता एकही बघितलात ना तुम्ही तरी तुम्हाला एकदम छान वाटेल आणि मस्त वाटेल. दोन्ही बघायचे तर दोन्ही बघा, पण दोन्ही वेगवेगळ्या साईडला आहेत. ओके. आणि जुहूला पार्किंग अवेलेबल आहे, पेड पार्किंग आहे. माझ्या कारचे दोन तासाचे सत्तर रुपये घेतले आणि कार व्यवस्थित पार्क होते. तर खारघर साईडला अजून ते पार्किंगचं बनवलं नाही, तर आपल्याला बाहेर पार्क करावी लागते. आणि दोन्हीकडे जे प्रसाद मिळतात ते एकदम ऑसम आहे, एकदम छान आहे, एकदम मस्त आहे. खारघरला गेला तर वेगळं काय बघू शकतात. आणि जसं आम्ही जुहूला गेलो होतो तर रात्रीची वेळ होती, पण आम्ही जुहू चौपाटीला पण गेलो होतो, पण तिथे व्लॉग करता आला नाही कारण पूर्ण काळोख होता. बाकी आधीमधी कुठे जाऊ नका जुहूमध्ये, त्या इस्कॉन नंतर डायरेक्ट जुहू चौपाटीला जावा, आधीमधी जाऊ नका. ओके. आणि एकदम सुंदर, एकदम छान टेम्पल, एकदम प्रसन्न वाटलं. आम्ही तिथे अर्धा तास बसलो पण होतो, हरे कृष्णा हरे कृष्णा करत करत एकदम मस्त वाटलं. दोघांकडे शॉपिंग करायला आहे अवेलेबल.
तर आम्ही पहिल्यांदा पहिलं खारघरला नाही घेतला, मग आम्ही जुहूला घेतलं. तर काय घेतलं तुम्हाला दाखवतो बघा, इथे जवळ या. तर आम्ही कृष्णासाठी कपडे घेतलेले आहेत. हे बघा, कृष्णासाठी पहिला एक, कृष्णासाठी हे बघा दुसरं, किती छान वाटतंय ना. दोन, अं, एक आमच्या कृष्णासाठी अं, गळ्यात माळा आणि अं, सोबतच एक टोपी पण घेतलेली आहे बघा, मस्त मुकुट, मुकुट मुकुट किती छान वाटतंय ना.
मुकुट. हम्म.
येस. आणि अं, एक एक येस, अजून एक मम्मीला घालायला बघा हे घेतलेलं आहे,
अजून एक आहे, अजून एक आहे ड्रेस. हा, मला खूप आवडतात देवाच्या ठिकाणच्या माळा.
माळा घेतलेला आहे एक. आणि फायनल गोष्ट, हा एक अजून एक कलरचा ड्रेस. ओके, तर हे सर्व मा- आम्हाला सिक्स थर्टी रुपीजला तिथे पडलं.
हम्म.
ओके, तर असं गेलं तर तिथे शॉपिंग करायला पण आहे. अं, एकदम मोठी जागा आहे, प्रसन्न वाटतं, माणसं भरपूर असं सॅटर्डे सॅटर्डे संडेला भरपूर क्राऊड आहे. अं, त्यांचा टायमिंग असतो. ओके, त्यांच्या टायमिंगवर जर गेला तर गे असं तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, पण मन आतमध्ये अं, दर्शन करायचं त्यांचं पर्टिक्युलर टायमिंग असतो. ओके, त्या टायमिंगवर ते गेट उघडतं आणि त्यानंतर तुम्ही दर्शन करू शकता तिथे जाऊन. त्या ते संध्याकाळी चारला पण उघडलं होतं आम्ही, म्हणून आम्ही संध्याकाळी गेलो होतो दोन्ही ठिकाणी, म्हणजे आम्हाला पाया पडता येईल. म्हणजे आम्ही दोन्ही दिवसात वेगवेगळ्या दिवसात गेलो होतो, पण तुम्हाला आम्ही एकत्र दाखवलं. तर एकदम प्रसन्न वाटलं, एकदम छान वाटलं. तुम्ही पण जा आणि असेच आम्ही तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग्स दाखवेल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, घरी बसून तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन असेल तर व्हिडिओ दिसतील, नाहीतर व्हिडिओ दिसणार नाही. आणि सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा सर्वांना, सर्वांच्या व्हॉट्सअपवरती. बाय बाय.
आणि आपल्या क- कृष्णाचे ड्रेस कसे वाटले ते आम्हाला सांगा.
ते आम्हाला सांगा.
आपला कृष्ण मोठा आहे ना?
येस. आणि सर्वांनी बोला हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा.
हा. हरे हरे.